mahayuti सरकार सत्तेत आल्यानंतर महिलांना अर्ध्या दरात प्रवास, वृद्धांना मोफत प्रवास अशा अनेक योजना सादर झाल्या. पिंक रिक्षा योजनेअंतर्गत राज्यातील 17 शहरातील 10,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्राच्या रहिवासी महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. mahayuti सरकार सत्तेत आल्यानंतर महिलांना अर्ध्या दरात प्रवास, वृद्धांना मोफत प्रवास अशा अनेक योजना सादर झाल्या. अनेक उपक्रम सुद्धा राबवण्यात आले. डिझेलची बचत करण्यात आली. त्याचे परिणाम आता दिसू लागले. ऑगस्ट महिन्यामध्ये एसटीच्या 31 विभागांपैकी 20 विभागांनी नफा नोंदवला आहे. हा एकूण नफा जवळपास 17 कोटी रुपयांचा आहे. तब्बल 9 वर्षांनी प्रथमच st नफ्यात गेली. पिंक रिक्षा योजना ही महिलांसाठी राबवण्यात आली आहे. गरीब महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना गुलाबी रंगाची रिक्षा मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने ही योजना राबवली आहे. पिंक रिक्षा योजनेअंतर्गत राज्यातील 17 शहरातील 10,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पिंक रिक्षा विकत घेण्यासाठी 20% रक्कम सरकार भरणार आहे. 10% रक्कम अर्जदारांना भरावी लागणार आहे. त्यानंतर उरलेली 70% रक्कम ही महिला बँक लोनच्या माध्यमातून भरू शकतात. महाराष्ट्राच्या रहिवासी महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या महिलांकडे ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा सुद्धा महिलांकडे असायला हवा. महिलांकडे Aadhaar card, mobile number, bank खातं असणं गरजेचं आहे.